नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो आहोत प्रगती मोटर्स येथे. येथे सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरची खरेदी विक्री केली जाते. तसेच येथे सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टर लोनची सुद्धा उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, हे सर्व ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. ह्या सर्व ट्रॅक्टरांचे कागदपत्र क्लिअर आहेत. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. तसेच या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. तर आपण समोर पाहू शकता new Holland छत्तीस तीस सुपर प्लस हे मॉडेल दोन हजार बावीसचे आहे. पन्नास एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहे. ट्रॅक्टरचा वापर अतिशय कमी झालेला आहे. शेतकऱ्याने घरगुती वापर केलेला असा हा ट्रॅक्टर आहे. मागील टायरचे नक्षे पाहू शकता आपण. मागील टायर सोळा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजूने दाखवतो कसा आहे तो. नेमप्लेट पाहू शकता आपण. तसेच याही टायरचे नक्षे पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. New Holland super plus छत्तीस तीस, कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. हा ट्रॅक्टर फक्त चारशे तास चाललेला आहे. तसेच समोर टायरचे नक्षे पाहून घ्या. चारही टायर गुडइयरचे आहेत. तर new Holland छत्तीस तीस हे मॉडेल दोन हजार बावीसचे आहे. पन्नास एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. समोर टायर सात पन्नास सोळाचे आहे. मागील टायर सोळा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील दोन्ही चाकाला मजबूत असे वेट आहे. हा ट्रॅक्टर फक्त चारशे तास चाललेला आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे सहा लाख ऐंशी हजार रुपये. किंमत आहे सहा लाख ऐंशी हजार रुपये. तर ही व्यवहार बसल्यानंतर या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, new Holland छत्तीस तीस सुपर प्लस हे मॉडेल दोन हजार बावीसचे आहे आणि दोन हजार एकवीसचे पासिंग आहे. पंचावन्न एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर येतो. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहे. ट्रॅक्टरला मजबूत असं बॉक्स टाईप टप आहे. कम्फर्टेबल असं सीट आहे. ट्रॅक्टरला कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर सोळा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. याही ट्रॅक्टरची नेमप्लेट पाहून घ्या.
तसेच याही टायरचे नक्षे पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टरचे चारही टायर एम आर एफचे आहे. हा ट्रॅक्टर फक्त चौदाशे तास चाललेला आहे. याही ट्रॅक्टरचा वापर शेतकऱ्याने घरगुती केलेला आहे. तसंच समोर टायरचे नक्षे पाहून घ्या. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहे. समोरील बाजूस मजबूत असं बंपर आहे. तर new Holland छत्तीस तीस सुपर प्लस हे मॉडेल दोन हजार वीस एकवीसचे आहे. पंचावन्न एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहे. मागील टायर सोळा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. चारही टायर एम आर एफचे आहेत. हा ट्रॅक्टर फक्त चौदाशे तास चाललेला आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे सहा लाख पन्नास हजार रुपये. किंमत आहे सहा लाख पन्नास हजार रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आता आपण जेवढे ट्रॅक्टर पाहिले हे ट्रॅक्टर प्रगती मोटर्स येथे सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहे. ह्या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिलेला आहे, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्यावर आपण कॉल करून ह्या ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. तसेच या ट्रॅक्टरचे कागदपत्र क्लिअर आहे. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही व व्यवहाराला बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी tractor master YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.